स्थान असतं ते पद असतं ते भूषवणारे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त माननीय उदय सामंत.
अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या बीडमधील विभागीय नाट्य संमेलनासाठी उपस्थित असलेले माझे परम मित्र, मंत्रिमंडळातील माझे सहकारी, या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आज या व्यासपीठावर दोन विक्रमादित्य बसलेले आहेत. त्याच्यातले त्या नाट्य परिषदेचे माजी अध्यक्ष मोहनजी जोशी, विद्यमान अध्यक्ष प्रशांतजी दामले, विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी प्रकाशदादा सोळंके, दीपाताई क्षीरसागर, संदीपजी पाठक, अजितजी गोरे, भाऊसाहेब भोईर, नरेशजी गडेकर, विजय गोखले, चंद्रकांत कुलकर्णी, सतीशजी लोटके, सविताताई मालपेकर, पॅडी कांबळे, दीपक कोरके, गौरीताई कुलकर्णी, सचिनजी पाटील, जिल्हाधिकारी दीपाताई मुंडे, नंदकिशोरजी ठाकूर, राजकिशोर मोदी, कल्याणराव आखाडे, बबनराव गोते, मीनाताई अंधारे, संमेलनाचे स्वागताध्यक्ष योगेशजी क्षीरसागर, सारिकाताई क्षीरसागर, शिवानंद क्षीरसागर, सुधीरजी निकम, व्यासपीठावरील सर्वच नियामक मंडळाचे आमचे सहकारी मित्र आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आपल्या एक लक्षात आलं असेल, धनंजयच्या हातामध्ये, धनंजय तुमच्या हातामध्ये स्क्रिप्ट होती तीच माझ्या हातामध्ये स्क्रिप्ट आहे. नावाची तीच. आपण पण किती कलाकार आहोत, फक्त क्रम मी बदलला. हे तुम्हाला वाटलं पाहिजे माझ्या पीएनं मला लिहून दिलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीला सांगतो की प्रशांतजी तुम्हीच कलाकार नाही, तर मुंडे साहेबांनी दाखवून दिले की आम्ही किती मोठे कलाकार आहोत. आणि मगाशी त्यांनी फटाक्याचा उल्लेख केला. योगेशजी, मला असं वाटतं की तुम्हाला खात्री होती की त्यांच्या भाषणामध्ये जेवढे फटाके वाजतात तेवढे फटाके ओरिजिनल फटाके देखील वाजत नाही. त्याच्यामुळे त्यांनी ज्या केलेल्या मागण्या आहेत परळीच्या नाट्य संमेलनाच्या, मोहनजी देखील विश्वस्त म्हणून या ठिकाणी आहेत, प्रशांतजी आहेत. आम्ही नक्की पुढच्या मीटिंगमध्ये त्याचा सकारात्मक विचार करू. आदित्य देखील या ठिकाणी आहेत, आम्ही सकारात्मक विचार करू. कारण शेवटी राजकारण करत असताना तुम्ही सामाजिक काम काय करताय आणि कलाकारांवर किती आशीर्वाद ठेवताय हे बघितल्यानंतरच आम्ही आता नाट्यसंमेलन द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेब तुमचा अग्रक्रम लागतो हे जाहीरपणानं सांगायला मला काही इथं कमीपणा वाटत नाही. मी मगाशी फक्त नावाच्या स्क्रिप्ट बद्दल सांगितलं. प्रशांतजींना कदाचित आठवते की नाही मला माहित नाही, 12-15 वर्षापूर्वी मी राज्याचा नगरविकास खात्याचा मंत्री होतो आणि आपण अंबडला एका नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी गेलो होतो. तुम्ही देखील होता, मी देखील होतो. आणि येताना आपण हेलिकॉप्टरनं आलो, मला आठवतं. आणि हेलिकॉप्टरमधनं येताना हेलिकॉप्टर जेव्हा उडालं तर पाऊस सुरू झाला आणि त्याच्या अगोदर आपण काहीतरी आजारी होता असं त्यावेळी मला 2014 किंवा 2013ची गोष्ट आहे, राजेश टोपेंनी आम्हाला बोलवलं. सिंगल इंजिन हेलिकॉप्टर होतं आणि हेलिकॉप्टरमधनं आम्ही टेक ऑफ घेतला आणि पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर प्रशांतजी तुम्ही मला असं विचारलं, तुम्ही घाबरला नाही का? मी म्हटलं मी अजिबात घाबरलो नाही. आणि मुंबईला उतरल्यानंतर सांगितलं की तुमचा सगळं बघून मी तुमच्यापेक्षा जास्त घाबरलो होतो, पण मी घाबरलो नाही याचा रोल चांगल्या पद्धतीनं 1.25 तास केला जालन्यापासून मुंबईपर्यंत. आणि तेव्हा जे ठोके वाढलेले आहेत ते मुंबईला देखील कमी झाले नाहीत असंही प्रशांतजींना त्यावेळी सांगितलं होतं. पण दुसरा किस्सा सांगतो की कलाकार तुम्ही देखील नाहीत, आम्हाला देखील अधिकार वाढीला नाट्य संमेलनामध्ये सामील होण्याचा अधिकार आहे. आणि तुम्ही 3 तास मेकअप करता, आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मेकअप करतो. त्याच्यामुळे आम्हाला राजकारणाला नाट्य संमेलनामध्ये एंट्री नाही. हे जे काय धनंजयजी येतं त्याच्यामध्ये तथ्य आहे असं मला वाटत नाही. मगाशी त्यांनी चंद्रकांत कुलकर्णींचा उल्लेख अतिशय चांगला केला की कलाकारांना काट्यावर घेऊन मार्गदर्शन करणारे दिग्दर्शक. पण मी त्यांच्याकडे जे बघतो खरोखरच मी सांगतो की शिस्त आणि एखादा प्रयोग जर कसा करून घ्यायचा असेल हे दिग्दर्शकांना जर शिकायचं असेल तर महाराष्ट्राच्या रंगभूमीवर चंद्रकांत कुलकर्णीला पर्याय नाही हे देखील जाहीरपणानं मला इथं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून प्रशांतजी असे आपल्याला कलाकार निर्माण करायचे आहेत, असे दिग्दर्शक निर्माण करायचे आहेत. आज तुम्ही जवळजवळ 12,855 प्रयोग केले तर तुम्ही आज जमिनीवर आहात. मोहनजींनी माझ्या माहितीप्रमाणे 600-650 चित्रपट केले तर ते 350 चित्रपट हे हिंदी चित्रपट होते, परंतु तरी देखील तुम्ही जमिनीवर आहात. पहिली महत्वाची गोष्ट आहे की कलाकार झाल्यानंतर किंवा कुठच्याही क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केल्यानंतर ज्यावेळी आपल्याला नाव प्राप्त होतं त्यावेळी आपण जर जमिनीवर राहिलो तर मला असं वाटतं की ते क्षेत्र सोडल्यानंतर देखील त्या माणसाची किंमत ही जनता ठेवते. त्याचं मूर्तिमंत उदाहरण महाराष्ट्राच्या रंगभूमीवरचे अनेक कलाकार आहेत. मला आठवतं की ज्या मतदारसंघात मी निवडून येतो त्या मतदारसंघामध्ये या रंगभूमीवरचं असं एक रत्न तयार झालं होतं, शंकर घाणेकर. त्यांची जायच्या अगोदर, निधनाच्या अगोदर बरोबर 15 दिवस अगोदर एक मुलाखत घेतली गेली होती आणि त्यावेळेचे कलाकार प्रकाश नलावडेंनीच ती मुलाखत घेतली होती. आणि प्रकाश नलावडेंनी ते असं म्हटलं होतं की मला जर मरण यायचं असेल तर ते रंगमंचावर मरण आलं पाहिजे. 15 दिवसानंतर त्यांच्या गावामध्ये त्यांचा प्रयोग होता. त्यांचं गाव रत्नागिरी तालुक्यातलं पिरंदवणे. त्यांच्या नाटकामध्ये प्रकाश नलावडे देखील होते, बरोबर ना चंद्रकांतजी? प्रकाश नलावडे देखील होते. आणि त्या नाटकातला सीन देखील योगायोगानं असा होता की प्रकाश नलावड्यांच्या मांडीवर त्यांचा देह पडतो आणि ते सांगतात की मला याच ठिकाणी शांत व्हायचं. आणि पिरंदवण्याला त्यांच्या स्वतःच्या गावात हौशी रंगभूमी ज्या रंगमंचावर काम करते त्या रंगमंचावर त्यांचा लाकडी रंगमंचावर प्रयोग होता. आणि शेवटचं वाक्य प्रकाश नलावड्यांच्या मांडीवर त्यांनी हे नाटकातलं वाक्य म्हटलं आणि दुसऱ्या सेकंदाला त्यांचं निधन झालं. एवढी पवित्र लोक या रंगमंचावर काम करणारी होती आणि म्हणून तोच स्तर टिकवणं ही प्रशांतजी आपल्या सगळ्यांची जबाबदारी नाही तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण आज आम्ही विश्वस्त म्हणून काम करतो. विश्वस्त म्हणून काम करत असताना जे 60 लोक आपले नियामक मंडळाचे काम करतायत त्या नियामक मंडळाच्या लोकांना बरोबर घेऊन ही संस्था चालवण्याचा आमचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आहे. पण शेवटी रंगभूमी ही बालरंगभूमीपासून सुरू झाली पाहिजे आणि बालरंगभूमीला देखील एक चांगलं संस्कारित रूप प्राप्त झालं पाहिजे. या मताचा मी प्रशांतजी, मी आता मोहनजींना सांगत होतो, एक 3 महिन्यापूर्वी आपले तहयात विश्वस्त आदरणीय शरद पवार साहेब आणि मी एका कार्यक्रमाला होतो आणि आमच्या समोर एका बालरंगभूमीच्या एकांकिकेचं सादरीकरण सुरू होतं. पडदा ज्यावेळी बाजूला गेला तर एका बाजूला एक चिता रचलेली होती, एका बाजूला एक घर होतं. त्या चितेवर लोकांना जाळणारी एक लहान मुलांची टीम आहे अशा पद्धतीचं सादरीकरण केलेलं होतं आणि त्यांचा बाप त्या झोपडीमध्ये राहतो. आणि एक वेळ अशी येते की ज्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, अग्नी द्यायला लोक आलेली आहेत, त्याच्यातलाच एक मुलगा त्या मुलीवर अत्याचार करतो, अशा पद्धतीचा सीन त्या बालनाट्यामध्ये दाखवलेला होता. मला विजय गोखले साहेब तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे. मी एक प्रेक्षक म्हणून सांगतो, माझा विश्वस्त याच्याशी काही संबंध नाही. मला हात जोडून आपल्याला विनंती करायची की बाल रंगभूमीवर आतापासूनच अशा प्रकारच्या स्टोऱ्या जर यायला लागल्या तर भविष्यामध्ये ही बाल रंगभूमी बदनाम होऊ शकते आणि याच्यातला कलाकार कधीही तयार होणार नाहीत, हे माझं चंद्रकांत कुलकर्णी साहेब वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून बाल रंगभूमीला तुम्ही ताकद दिली पाहिजे, प्रायोगिक रंगभूमीला तुम्ही ताकद दिली पाहिजे, हौशी रंगभूमीला तुम्ही ताकद दिली पाहिजे.
जागर प्रशांतजी दरवर्षी करा, त्याचा आर्थिक भार देखील नाट्य परिषदेवर येणार नाही अशी जबाबदारी आम्ही सगळे मिळून घेऊ. परंतु जागर मधनं देखील कपॅसिटी असणारीच लोक रंगमंचावरनं मुंबईच्या रंगभूमीकडे गेली पाहिजेत, अशा पद्धतीची एक रचना, एक पाईपलाईन भविष्यामध्ये आपल्याला तयार करावी लागेल. आज पहिलं नाट्य संमेलन अनुभव आपण मागितलंय. शेवटी जो कलाकार असतो, जो कलाकार क्षेत्रामध्ये वावरत असतो, जो कलाकारांना सन्मान देत असतो, त्यानं जर नाट्य संमेलन मागितलं तर तिथं देण्याबद्दलचं आमचं कुठचंही दुमत नसतं. प्रशांतजी, आपल्याला आठवत असेल, आपण नाट्य परिषदेचे अध्यक्ष झाला आणि पहिली मागणी केली की रत्नागिरी जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातली नाट्यगृह असतील ती सुधारली गेली पाहिजे आणि त्याच्यावर सोलार लागलं पाहिजे. पहिली जबाबदारी मी का स्वीकारली? तर मी या नाट्य परिषदेचा विश्वस्त आहे, मी आज मंत्री म्हणून काम करतोय, पण माझ्या मतदारसंघातलं नाट्यगृह जर सुसज्ज नसेल आणि त्याच्यावर सोलार नसेल तर मी दुसऱ्या कोणाला मार्गदर्शन करू शकत नाही. म्हणून पहिलं नाट्यगृह महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर हे रत्नागिरीमध्ये बनवलं आणि काल परवाच त्याच्यावर सोलार बसवण्याची निविदा देखील आम्ही जाहीर केली, जेणेकरून व्यावसायिक रंगभूमीवर काम करणाऱ्या निर्मात्यांना देखील दिलासा मिळेल. तुम्ही मागणी केली होती की कोकणातल्या नाट्य मंदिराची भाडी कमी करा. मी म्हटलं दुसऱ्याला सांगण्यापेक्षा माझ्या मतदारसंघातल्या पहिल्या नाट्यगृहाचं भाडं कमी झालं पाहिजे म्हणून 27,000 वरनं ते 20,000 आणलं आणि तुम्ही सूचना जी केलेली आहे सोलार बसवल्यानंतर ते 15,000पर्यंत आणण्याची माझी तयारी आहे. परंतु हा पॅटर्न अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवला गेला पाहिजे, जेणेकरून व्यावसायिक रंगभूमीला ताकद मिळेल. हौशी रंगभूमीला माझ्या नाट्यगृहाचं भाडं 20,000 रुपये होतं, ते 10,000 रुपये केलं. त्याचा उद्देश एवढाच आहे की नाट्यकर्मी तयार होत असताना चांगलं व्यासपीठ असलं पाहिजे, चांगला रंगमंच असलं पाहिजे आणि चांगला रंगमंच तयार होऊन ज्यावेळी मुंबईला ते येतील ते मुंबईला देखील त्यांना चांगल्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. प्रशांतजी, मला आपल्याला एक सूचना विनंती करायची आहे. मोहनजी देखील या ठिकाणी आहेत, आपण पवार साहेबांशी बोलू, सगळ्या विश्वस्तांची बैठक घेऊ. पण ग्रामीण भागातलं कलाकार जो मुंबईला येणार आहे त्याला राहण्याची व्यवस्था ही अखिल भारतीय नाट्य परिषदेनं भविष्यामध्ये करणं गरजेचं आहे. मग असे अनेक कलाकारांचा उल्लेख अनुभव आपण या ठिकाणी केलाच, पण त्यांनी जो संघर्ष केलेला आहे हा संघर्ष माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. अनेक कलाकार आहेत जे मुंबईमध्ये आले पण त्यांना राहायला घर नव्हतं, जे बॅकस्टेजवाले आहेत त्यांना आजही राहायला घर नाहीये. आणि म्हणून याच्यासाठी वृद्धाश्रमाची संकल्पना जी पुढे आलेली आहे, आज मी धनंजय मुंडे साहेबांच्या समोर उद्योग खात्याचा मंत्री म्हणून जाहीर करतो की मुंबईच्या जवळ 2 एकर जागा या वृद्धाश्रमाला देण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि मोफत महाराष्ट्र शासन तुमच्याकडे एकही रुपया घेणार नाही, परंतु त्या ठिकाणी अशा पद्धतीची वास्तू आपण तयार करू की ज्यावेळी हा वृद्ध झालेला कलाकार त्याला तिथे जाण्याची आवश्यकता आहे, तिथं गेल्यानंतर देखील तो स्वतःच्याच घरामध्ये राहतोय अशा पद्धतीची भावना त्याची त्या वृद्धाश्रमामध्ये गेल्यानंतर निर्माण झाली पाहिजे. अशा पद्धतीची एक चांगली वास्तू, भाऊ तुमच्याशी देखील आता बोललो, अशा पद्धतीची एक चांगली वास्तू आपण मुंबईच्या परिसरामध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. आणि मुंबईच्या लगत का केली पाहिजे, तर उतार वयामध्ये अजून मेडिकल एड काही लागल्या तर ठाणा, पुणा याच्यापेक्षा मुंबईला चांगल्या पद्धतीनं त्याला या सगळ्या सोयी सुविधा मिळू शकतात. त्यामुळे त्याचा देखील नाट्य परिषदेनं चांगल्या पद्धतीनं विचार करावा. धनुभाऊंनी दोन तीन महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. खरोखरच म्हणजे मी देखील राजकारणामध्ये राजकारणापेक्षा मैत्री जपणारा एक कार्यकर्ता आणि मी कोणाकडनं शिकलो हे पालकमंत्री बीडचे आहेत म्हणून सांगत नाही, पण या माणसाकडनं शिकलो. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्री कशी जपायची असते तसं मी आज सांगतो, धनंजय मुंडे साहेब आणि मी एकत्र बसलो म्हणून सांगत नाही, माझा त्यांचा परिचय 20-22 वर्षापूर्वीपासूनचा आहे. परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन एखाद्याच्या मागं ताकद कशी उभी करायची असते हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ते धनंजय मुंडे साहेबांकडून शिकलं पाहिजे. पण त्यांच्यावर आज मी नाराज आहे आणि दीपाताई तुमच्यावर देखील मी नाराज आहे. धनंजय मुंडे साहेबांचा भाषणात उल्लेख करत असताना तरुण तडफदार आणि युवा मंत्री म्हणून केला आणि माझी दाढी वाढली म्हणून मला काहीच वाटलं नाही, हे चांगलं नाही, त्याला पार्सलिटी म्हणतात. पण म्हणून सांगितलं ना, आपण 12-14 तास 24 तास मेकअपच नाही. पण एक महत्वाची जी गोष्ट त्यांनी सांगितली की नाट्यगृह बांधणं ही जी जबाबदारी माझ्यावर आणि पालकमंत्र्यांवर आपण टाकलेली आहे, मी तुम्हाला शब्द देतो की येत्या काही दिवसातच योगेशजी तुमच्या या नाट्यगृहाला पैसे अतिशय चांगल्या पद्धतीनं सुसज्ज करण्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीनं मिळवून देऊ. पण योगेश हुशार आहे, संधीचा फायदा कसा घ्यायचा योगेशजी मला असं वाटतं की तुम्हाला अतिशय चांगलं माहिती आहे. हे मीच करायचं, असं मी करायचं, धनुष्य तुम्ही देखील करायचं. एखादा मंत्री आल्यानंतर कुठचा पण कार्यक्रम असू दे, पण माझ्या ठिकाणी, माझ्या प्रभागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे ही योगेशजी तुमची जी भावना आहे ती अतिशय योग्य आहे आणि त्याला पूर्ण 100% शिफारस ही तुमच्या पालकमंत्र्यांनी केली आहे. आणि म्हणून उद्योगमंत्री म्हणून दोन कामं तुम्ही माझ्याकडे मागितले. एक म्हणजे बीड मतदारसंघातील नाळवंडी MIDCचा रस्ता, त्याला 4 कोटी रुपये खर्च येणार आहे, ते तुम्हाला काम आवश्यक आहे. आणि MIDC मधील कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी 2 कोटी रुपये आवश्यक आहे.
मी सगळ्या जमलेल्या बीडकरांच्या साक्षीनं तुम्हाला शब्द देतो की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर MIDC कडनं हे 6 कोटी रुपये तुम्हाला दिले जातील, हे काम केलं जाईल. तर हे सगळं आता करत असताना तुम्ही देखील हा जो आजचा रंगमंच आहे हा भविष्यामध्ये दीपाताईंच्या नेतृत्वाखाली कसा सांभाळायचा याची देखील जबाबदारी स्वीकारली पाहिजे. कारण आज नाट्य संमेलन आपण चांगल्या पद्धतीने केलं, अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण केला. ज्यावेळी कार्यक्रम आपण चांगला करतो त्यावेळी जबाबदारी आपली वाढत असते आणि त्या जबाबदारीचं भान ठेवून आपल्याला आता जिल्ह्यामध्ये नाट्य परिषदेचा विस्तार करावा लागेल. नाट्य परिषदेमध्ये धनंजय अजून एक सांगतो, हे मला फक्त कुठल्या पक्षाचे ते माहिती आहे, ते मध्ये कळलं, पण अजित भोरे साहेब कोणाला मतदान करतात मला माहित नाही, प्रशांत दामले साहेब कोणाला मतदान करतात मला माहित नाही, मोहन जोशी साहेब कोणाला मतदान करतात मला माहित नाही, धनंजय कुलकर्णी साहेब कोणाला मतदान करतात माहित नाही. राम मंदिर झाल्यामुळे सगळे कदाचित एकालाच करतील याची खात्री आहे, परंतु आता कोणाला करतात हे माहित नाही. पण तरी देखील मी ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा कधी भेटो मी या कोणावरही वापरलो नाही आणि म्हणूनच आम्ही एक कुटुंब म्हणून राहतो, एक संघ राहतोय. ही नाट्य परिषद ताकदीनं उभं करण्यामागे पूर्वी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्याच पाऊल वाटेनं जाण्याचा आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय आणि याला आम्हाला यश येतंय. आणि म्हणून प्रशांतजी तुमची देखील जबाबदारी फार आता वाढलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण नाट्य संमेलन करतोय, ज्या ज्या ठिकाणी आपण जातोय, तुम्ही केलेलं रंगभूमीसाठी काम असेल किंवा मोहनजी तुम्ही केलेलं रंगभूमीसाठी काम असेल, हे आता पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी देखील आपल्या सगळ्यांची आहे. कारण शेवटी नाहीतर काय होईल की 100रावं नाट्य संमेलन झालं, 10-12 नाट्य संमेलनं झाली, जागर झाला, पण त्याच्यातनं 20 कलाकार जर आपण निर्माण करू शकलो नाही तर आपण दुर्दैवी ठरू. आणि म्हणून मोहनजी मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्या पुढाकारानं, प्रशांतजी तुमच्या पुढाकारानं एक संघ असं तयार करण्याची आवश्यकता आहे की ज्याच्यातनं खरोखरच 20-25 कलाकार भविष्यामध्ये या रंगभूमीचं नेतृत्व करतील. ती तयार करण्याची जबाबदारी 100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. आज संदीप देखील या ठिकाणी आहे. मध्ये कोणीतरी आमच्यावर टीका केली होती की वराड निघाले डावसला, काय बोलायचं होतं तुम्ही नाही हो, कोणीतरी केली, पण वराड आम्ही डावसला घेऊन गेलो धनुषेठ, पण येताना 3.5 लाख कोटी रुपयाचे MOU करून आलो. महाराष्ट्राला त्याच्यातनं 2 लाख लोकांचा रोजगार मिळणार आहे म्हणून आम्ही वराड घेऊन डावसला गेलो होतो. पण आमचं वराड आणि ह्यांचं वराड ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आपल्या वराडामध्ये चांगलं झालं की नुसती बोंबाबोंब, पत्रकार परिषद 9:30 वाजता पत्रकार परिषद, 9:30 तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण 9:30, 10, 11, 12, 1 वाजता पत्रकार परिषद. पण ह्या नाट्य परिषदेमध्ये असं काही होत नाही. मगाशी दीपाताईंनी सांगितलेलं वाक्य मी आवर्जून ऐकलं की मतभेद आणि मनभेद असू शकतात, पण एखाद्या चांगल्या कामासाठी ही नाट्य परिषद एकामेकाचे विरोधक जरी असले तरी एकत्र येऊन काम करतात. हा आदर्श काही राजकारण्यांनी देखील घेतला पाहिजे त्या मताचा मी आहे.
आणि शेवटी प्रत्येक डिपार्टमेंट असेल, प्रत्येक क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, या सगळ्यामध्ये ज्यावेळी आपण सांघिकपणानं काम करू त्यावेळीच आपण महाराष्ट्राला पुढे नेणार आहोत, जिल्ह्याला पुढे नेणार आहोत, मुंबईला पुढे नेणार आहोत. मगाशी मुंडे साहेबांनी अजून काही गोष्टी सांगितल्या की कलाकारांनी कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कितपर्यंत पुढे धावलं पाहिजे, मराठवाड्याची पार्श्वभूमी. मला तर असं वाटतं की आपण मिशन घेऊन कामाला लागू की मराठवाड्यातलं प्रत्येक नाट्यगृह हे अतिशय चांगल्या सुस्थितीत असलं पाहिजे. हे मिशन 100व्या नाट्य संमेलनाचं आहे. अशा पद्धतीनं मुंडे साहेब आपण कामाला लागू. आपण मुख्यमंत्र्यांना भेटू, उपमुख्यमंत्र्यांना भेटू. आणि एक महत्वाची गोष्ट धनंजय मुंडे साहेबांनी सांगायची ठेवली ती मी सांगतो. मी मुख्यमंत्र्यांना सांगू शकतो, देवेंद्रजींना सांगू शकतो, अजितदादांना पण सांगू शकतो, पण ते अर्थमंत्री असल्यामुळं त्यांच्याकडनं पैसे कसे घ्यायचे हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. कारण तुम्ही जे नाटक लिहिलं बारामती ते मंत्रालय, त्या नाटकाच्या प्रमुख पात्रांमध्ये तुम्ही देखील होता. आम्ही लिहिलं मुंबई गुवाहाटी व्हाया सुरत, त्याच्याबद्दल दुमत नाही. त्याच्या अगोदर एक लिहिलं गेलं मी पुन्हा येईन, ते पण सत्य घटनेवर आधारित होतं, ते घडलं का? त्याच्यामुळे आपले लेखक, दिग्दर्शक, निर्माते हे सगळं जे काय करतात ते सत्य घटनेवर करतात. बघा, तिन्ही नाटकाचे कोण कोण निर्माते दिग्दर्शक होते? आमचं नाटक मुंबई गुवाहाटी व्हाया सुरत, प्रमुख भूमिका एकनाथ शिंदे, दिग्दर्शक एकनाथ शिंदे, निर्माते एकनाथ शिंदे, नैपथ्य तुमचे प्रमुख भूमिका अजितदादा, नैपथ्य अजितदादा, दिग्दर्शन अजितदादा, लेखन ते पण अजितदादा. आणि पहिलं जे नाटक सांगितलं सत्य घटनेवर आधारित, ते सगळं प्रत्यक्षात उतरवलेलं आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या कलाकारांची जबाबदारी आहे की महाराष्ट्रातल्या कुठल्याही कलाकारांवर कधीही अपमानाची वेळ येणार नाही, त्यांना दुखवण्याची वेळ येणार नाही, आणि जे जे दुखवतील त्यांना जाग्यावर आणण्याची भूमिका देखील आपण राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. प्रशांतजी, तुमचं मोरूची मावशी नाटक फेमस झालं, तुमचं ब्रह्मचारी फेमस झालं, पण तुमचा कोकण दौरा असला की प्रत्येक तुमचं नाटक बघणारा एकमेव मी होतो. ते नाटक होतं पाहुणा. किती लोकांना माहिती आहे, किती लोक विसरली मला माहित नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथे मोहनजी बसलेले आहेत. मोहनजीने अनेक चित्रपटामध्ये कामं केली, अनेक चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका केल्या, विलनच्या भूमिका केल्या, अनेक नाटकांमध्ये कामं केली. पण त्यांचं नाटक कोकणात आलं की जे मी बघायचो ते म्हणजे नाती गोती दिलीप प्रभावळकरांचं आणि यांचं.
त्याच्यामुळं ही जी नाटकं होती ही कदाचित नंतर काळाच्या ओघामध्ये मागं गेली, पण आजच्या जीवनातली वास्तव परिस्थिती सांगणारी ही नाटकं होती आणि अशी नाटकं पुन्हा रंगभूमीवर आणण्यासाठी देखील अतिशय चांगल्या संहिता असणं देखील गरजेचं आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आहे की दिग्दर्शक होतील, कलाकार होतील, पण व्हॉट्सअप सोडून लिहिणारे जेव्हा तयार होतील त्यावेळी तुम्हाला चांगल्या नाटकाच्या संहिता मिळतील. आणि म्हणून नाट्य परिषदेला अजून एक मला विनंती करायची आहे, त्याची देखील आर्थिक काय नियोजन करायचं ते आपण करू, पण दरवर्षी राज्य स्तरावरची बाल रंगभूमी लेखन स्पर्धा, व्यावसायिक रंगभूमी आपल्या नाटकाची लेखन स्पर्धा, प्रायोगिक आणि हौशी अशी जर आपण घेतली आणि ती जर आपल्याकडे संहिता बँक तयार झाली तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामधलं नाटकाचं लेखन सगळ्यात जास्त हे सगळ्या जगामध्ये असेल एवढं पोटेन्शियल आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. ही देखील तयारी अखिल भारतीय नाट्य परिषदेनं करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जास्त वेळ घेत नाही कारण जेवणाची देखील वेळ झालेली आहे. भाषण करून राशन मिळत नाही ते मला माहिती आहे आणि एवढे फटाके वाजल्यानंतर माझ्या लवंगीची किंमत काय हे देखील मला माहिती आहे. त्याच्यामुळे जास्त मी न बोलता पुन्हा एकदा सगळ्या नाट्य रसिकांना मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम तुमच्यामुळे आम्हाला करता आला, नाट्य परिषदेला करता आला, त्याबद्दल सगळ्या रसिक प्रेक्षकांना मी मनापासून धन्यवाद देतो. धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री म्हणून आपण उपस्थित राहिलात, परंतु आमच्या नाट्यकर्मींची आणि नाट्य परिषदेची आपण उमेद वाढवली त्याबद्दल देखील मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. नाट्य परिषदेनं आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. आणि अनेक वेळा मी सांगतो, दीपाताई केलेला सत्कार हा फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप होणार नाही याची खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अतिशय छान आणि तितकंच समर्पक असं अध्यक्षीय समारोप सरांनी केलेला आहे. त्यांनी सांगितलं की जीवन हा रंगमंच आहे. इस रंगमंच पर आकर ऐसा किरदार निभाओ की पर्दा गिरने पर भी केवल और केवल तालियां बजती रहनी चाहिए. यानंतर.